दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने अभिनव उपक्रम राबवण्यात आला. सातपूरच्या कामगार नगर येथील रिक्षा स्टँडवर मनपा शाळा क्रमांक सतरा कामगार नगर या विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षिका यांच्यासोबत लिंबू मिरची तोडा विज्ञानाशी नाते जोडा हा उपक्रम राबवण्यात आला. रिक्षा स्टँडवरील रिक्षा चालक मालक यांनी रिक्षाला लावलेले लिंबू, मिरची, बिब्बा, काळ्या बाहुल्या असे अंधश्रद्धायुक्त साहित्य विद्यार्थ्यांच्या समक्ष आणि सहकार्याने बाजूला केले असून ही सर्व अंधश्रद्धा असल्याचे जाहीर केले. दरम्यान महाराष्ट्र अनिसचे राज्य प्रधान सचिव डॉक्टर टी आर गोराणे यांनी राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त लिंबू मिरची तोडा विज्ञानाशी नाते जोडा या अभियानाअंतर्गत नागरिकांना आवाहन केले.
भारतरत्न डॉक्टर सी व्ही रमन यांच्या रमन इफेक्ट या महत्त्वपूर्ण जगविख्यात संशोधनाची माहिती विद्यार्थी आणि जनसामान्यांना व्हावी, विद्यार्थ्यांमधील संशोधन वृत्ती वाढीसाठी आवश्यक असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा ह्या हेतूने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज महाराष्ट्रभर विविध शाळा महाविद्यालयातून सार्वजनिक ठिकाणी लिंबू मिरची तोडा विज्ञानाशी नाते जोडा हे अभियान राबवण्यात आले. Nashik मध्येही कामगार नगर येथील मनपा शाळा क्रमांक सतराचे काही विद्यार्थी सोबत घेऊन तेथे जवळच असलेल्या रिक्षा स्टँडच्या ज्या रिक्षांना लिंबू मिरची बांधलेली होते त्यांच्या चालकांशी संवाद साधून त्यांच्या वतीने आणि विद्यार्थी सहभागाने ती लिंबू मिरची बाजूला करण्यात आली आणि त्यामागील अंधश्रद्धा, अवैज्ञानिक बाबी यांचे स्पष्टीकरण करण्यात आले आणि यापुढे अंधश्रद्धा बाळगल्या जाणार नाहीत, जोपासल्या जाणार नाहीत असा निर्धार करण्यात आला.
तसेच लहान लहान अवैज्ञानिक गोष्टींमधून अंधश्रद्धा जोपासल्या आणि जतन केल्या जातात, त्याबद्दल जनजागृती व्हावी यासाठी हे अभियान अनिसकडून राबविण्यात येत असून या अभियानात रिक्षा चालक मालक संघटनेचे दादासाहेब राठोड, सुभाष पवार, अनिल पाटील, सीताराम ठाकरे, संदीप चौधरी, छगन कोल्हे आदी जण सहभागी झाले होते. यावेळी मनपा शाळा क्रमांक सतराच्या शिक्षिका शालिनी पगार व आशा बागुल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले असून या अनोख्या अभियानाचे सर्वत्र कौतुक होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.